तर सकाळी आज लवकरच आमचा शनिवार असल्यामुळं कामं चालू आहेत आणि आता सगळं पुसून घेतलेलं आहे. पहिलं किचन सगळं पारसं पुसून घ्यायचं ओल्या कपड्यांनी मस्तपैकी आणि मग सगळं करायचं, झाडून वगैरे काढून. इकडचं मांजरांना खायला ठेवले वाटतं वैशालीने. नियतीला खाली बोलवलं होतं. आजोबा आलेत. काय चाललंय आजोबा? राम राम.
राम राम. रामकृष्ण हरी, राम राम.
रामकृष्ण हरी, राम राम. लय लवकर आलो खाली.
तुम्हाला बघितलं आलं खाली आणि ते म्हणते की ही आपली ही आणि त्या पुढची वाची ती.
हरिपाठ.
हा.
राम राम घालाय आला का मला खाली?
हा.
<laughs> चला.
म्हणलं तुम्ही तिकडे निघाला होता का?
हा.
तेव्हा मी खाली बघितलं आणि तो पाणी पिलो आणि खाली आलो.
हा. हा हा. सकाळी उठल्या उठल्या आजोबांचं पहिलं पाणी असते.
हा हा.
2 गिलास पाणी पिता का एक?
नाही, तो ते
किती? 2 गिलास का एक गिलास?
हे 2 ग्लास पितो.
2 गिलास. छान. सकाळी उठलं की पहिलं तोंड धुतलं की पाणी प्यायचं 2 गिलास.
हा.
म्हणून तर बॉडी एक नंबर आहे. <laughs> जावा मग. हरिपाठ म्हणाल खाली जाणार का वरती चालाव?
हा.
आ जावा जावा जावा.
वर जातो की.
मी बाहेर व्यायाम करायला इकडं चालले होते ना, मग आजोबांनी मला बघितलं आणि मग खाली आले. मग ए लालू, तू कुठं फिरून आला माय? तू पण फिरून आला सकाळी सकाळी? बोलत नाहीये. आणि काल आम्ही शेण आणलं होतं, तर आम्ही एवढं सारून घेतलंय शेणाने मस्तपैकी. खरंच खूप छान हिरवगार दिसते. <laughs> आणि एवढं राहिलंय सारवायचं. आता अजून टोपलंभर शेण आणून आम्ही सारवणार आहे. कारण काय होतं माहिती का, लय फुफुटान लय, म्हणजे ते सिमेंट आहे ना, सिमेंटाचं काम केलेलं ते सगळं निघून गेले आणि ह्यांच्या सगळ्या पायाला नुसती मातीच माती. लुसू, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बाबा. Good morning. Good morning. Second second नाही म्हणते ती, इकडं मार म्हणते मला. हे बघा, हे बघा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय करताय मग? पाणी तापून देताय?
पाणी गरम करून देतोय.
पाणी गरम करून देताय?
हा. काल सारवून घेतलं सगळं.
मस्त.
मस्त.
काल मी घरी नव्हते बरं, मी परवा सारवलं होतं, पण काल यांनी सारवलंय.
हा.
आजी लोकांनी, म्हणजे कुंभार मॅडमनी सारवलंय म्हण.
कुंभार ना सारवताय ना.
हा ना,
हो, सगळ्यांनी सारवले.
आपल्या अंगणात पाणी मारती.
आपल्या अंगणात पाणी मारते. हा किती?
एवढं सारवलं का?
हा का? इथं बकेट ठेव.
व्यवस्थित सारवलं,
व्यवस्थित सारवलं.
व्यवस्थित.
अजून सारवायचंय का सगळं?
ते तेवढं सारवायचं.
एवढं सारवायचंय ना?
मग तिथं बी रांगोळी काढता येईल, सारवून घ्यायचं. गोड दिसतं सारवलं. आपल्या दार पुढं सारवलं गोड दिसतं, व्यवस्थित राहतं.
कसं वाटतं? छान वाटतं.
छान वाटतं. मनाने केलं म्हणजे बरं असतं आपलं. आपले हातपाय चांगले राहतात ना, शरीर हालचाल असली म्हणजे बरं असतं.
हा, हे मेन पॉइंट आहे. म्हणून मी सगळ्याला सांगते की आपले हातपाय चांगले राहतात.
राहतात हालचाल, शरीराला हालचाल असली म्हणजे बरं असतं. आणि एका ठिकाणी बसलं दिगवत पुढे आपलं कोण करायचं हे जबाबदार पाहिजे.
बघा, एका ठिकाणी बसले की ढीग होतो
बरोबर आहे.
आणि आपलं कोण करायचं?
त्या आखीलाच काय सांगते तू खाली नाही तर वरतर चक्र मारायचा, खालच्या चक्र मारायचंच नाही.
का गा, काय ऐकत नाहीस तू? तुझ्यासाठी सांगते ना कुंभार चक्रा.
वर बसत नाही, खाली बसत, खाली बसत.
आ
आज इथून लय मारायचं सुद्धा पाच चारच चक्र मारलं. तिला सांगते ना, चारच चक्र मारले मारायचे, तो मारायचंच नाही.
का गा अक्का, चार चक्रा मार म्हणलं, वरी बसती खाली बसती, तुझ्यासाठी सांगते ना कुंभार. आ
नाही तर वर आपल्या इथून इथून चक्र मारले तर होते ना, पण मारायचंच नाही.
हा
वर बी नाही मारायचं, खाली बी नाही मारायचं. काय करायचं माणसाने?
का गा अक्का, तुझ्यासाठी सांगायला ना ती ना.
तिथून खाली आवाज येतो, कुंभारच बोलतो, कुंभाराचाच आवाज येतो. मग आपण मी माझं करून मोकळी होते, काय करू मग?
कुंभारचं नाव खराब नको.
नाही, कुंभार कावा म्हणते हो, मावशी म्हणते की काय अहो खोटं सांगता सकाळच्या पारी.
अहो त्याचा एक अर्थ सांगितला, मग माझंच नाव पुढे येतं का नाही सगळ्यांना?
एक अर्थ सांगितला तिनं.
कुंभारच बडबड करतो, कुंभारच हे करतो. मग यांनी नाही ऐकलं, मग बडबड नाही करू तो कसं करू? सांगितलं ना गोडीत ऐकत नाही.
ए गुढीत ऐकत जावा. कुणा कुणाला लय सांगावं लागतं ग कुंभार.
अहो गाणं आजी पदर आजी गोडीत सांगितलं ना, ऐकत नाही. आपण बोललो ना वाट्याने आवाज काढित, मग काय करू
आपल्याशिवाय कोण आहे त्यांना?
मग? सपाटून घेणं बघायला ना.
आपल्याशिवाय कोण आहे? आपणच आहे ना.
हा
मग आता काय सडा मारायचा राहिलाय.
हा, एवढं पाणी मारायचं इथपर्यंत झालं.
नाणी माग माग हिंडायला लागले आहे का? नाणी बकिटात बकिटात पाणी प्यायचं.
किती पाणी?
हो ग, पाणी प्यायचंय
अहो दिवस उगला की खाली उतरत ती
जग भरून तिला,
तुझ्या. तिला पाणी दे पहिलं, तिला पाण्याची ताण लागले बघ.
माग चाल
जग भरून तिला.
लहानपणच.
झालं आमच्या कुंभारचं लेक्चर झालंय ऐकून सगळं. कारण एकदा तापली आणि एकदा बोलायला लागली की सगळं मग काय खरंच नाहीये. बघा पाणी ठेवलं मांजराला. वैशाली रांगोळ काढते.
सारवल्यावर छान दिसतं ना त्याच्यावर रांगोळी काढल्यावर.
छान वाटतं ना त्याच्यावरती रांगोळ काढायला.
हा, हिरव्या ह्याच्यावर. अशी मातीच्या पेक्षा याच्यावर छान वाटतं.
एक ताई म्हणत होत्या मला, म्हणजे वैशालीला खूप छान सांभाळ.
हम्म.
<clears throat> आओ हा, वैशालीला खूप छान सांभाळ, वैशालीची काळजी घे.
हा.
म्हटलं बाई वैशाली आ
अय्या, ताई घेतातच माझी काळजी, त्यात काय सांगायचं एवढं.
नाही, पण तुला पण खूप लोक प्रेम करतात तुझ्यावरती पण Vaishu.
Thank you.
हा मग तुला काय वाटतं मला कोण नाही असं नको म्हणत जाऊ तू पण.
Thank you. नाही.
कधी कधी वैशू पण म्हणत्या मला पण, म्हणजे कळतं तिच्या भावना, पण आहो की आम्ही सगळे आहोत. हा, आणि वैशाली तर काय सांगू, रोहित, रोहन तशीच वैशाली आहे.
हम्म.
छकुलीची आई होते म्हटल्यावर सगळ्याची आईच आहे ना ग मी.
मग आहे ना, बरोबर ना.
हा मग
काय तसा पाऊस खाली आल्यापासून रांगोळी काढायची, तुझं काम ऐकते, हेच माझं ध्यान.
कुण्या बघ आता लाल्याला पाणी प्यायचंय, सगळ्याला ताण लागले बघा की आता. म्हणून आजी पावडर लावून आले तोंडाला.
आता सगळे करून आले ना, मग आपल्याला लवकर करायचं ना, कोण येणार म्हणून.
<laughs> हा आमचा शनिवार आहे म्हणजे लवकर खाऊ येणार आहे तुम्हाला. हा फिर जरा चक्रा मार, दोन चार चक्रा मार इकडं, चप्पल घालून चक्रा मार.
नमस्ते रामकृष्ण हरी.
नमस्ते रामकृष्ण हरी. वाचला का हरिपाठ वगैरे?
हो, वाचला वेचला.
आंघोळ वगैरे छान मस्त.
झाली. हो.
आता स्वेटर वगैरे घातलं नाही, थंडी वाजत नाही का?
नाही, नको, थंडी नाही एवढी, कमी.
कमी आहे का?
होय.
ठीक आहे ठीक आहे. वरचं कोणी कोणी राहिले, वरी जाऊन येते एकदा. वैशू रांगोळ काढते आणि हे वैशून रांगोळ छानपैकी काढून त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलेत. पहिलं कुंभारच काढायची दारापुढे, हा ना कुंभार?
हा
छान काढायची. वैशाली ताई छान काढते का?
दादाला हा दादाला लय आवडायचे रांगोळ्या काढे.
हा, मस्त कर.
हा कुंभारच्या रांगोळ्या ह्यांना लय आवडायच्या, म्हणजे यांनी म्हणायचे कसली भारी कुंभार रांगोळ काढते म्हणायचे, जुन्या टाईपची.
हा
हा तिला दिवसातून एकदा तरी त्यांचं ध्यान येतं आणि नाव काढते ती त्यांचं. शेंगा लागल्यात बऱ्याचशा इकडं काढायच्या आता. आता आम्हाला शेंगा भरपूर खायला भेटतील. कोणी बी नेतं, घेऊन पण जात जाताना. मंदाई आता घाण नको करू तू, एवढं छान रांगोळ्या काढल्यात वैशालीने, मस्त काढल्यात ना. रोज असं काढते रांगोळ छान. आणि इथे एक तुळशी पुडी, छान वाटतं बाबा सगळं हे. कायम असेच राहा तुम्ही सगळे.
लोक आता
हा
दोनदा तीनदा माहिती काय दिली नाही वडणी मला.
काय दिले नाही? ओढणी, तुझी ओढणी तिच्याकडे आहे.
हा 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 मग परत मी देईन ना तिला लागलं, मी कुठे नाही म्हणते, पण तिने खुशीने द्यावं.
कुंभार मॅडमच्या काही वस्तू नकोय दुसऱ्याकडे राहायला. ही माझी धर,
नको नको तुमचं तुम्हाला.
धर, फाटले माझी बी. <laughs> फाटले, राहू दे राहू दे राहू दे तुला, फाटले ती पण. बघा काय करावं, लबर डोसक्याचं ठेवत नाहीत, ओढणी माझी ठेवत नाहीत.
कोणी आलं ना एखाद्या बारीला लागत घालायला म्हणून.
हे अशी ओढणी लागत होती म्हणून तिला ओढणी पाहिजे होती आणि तिनं ओढणी नियतीला दिली. तर नियतीने हिला काय दिली नाही, आता हिनं मला मागितली.
हा
बरं घ्या चला.
तुम्हाला नाही सांगणार मग कोणाला सांगणार?
हो मला सांगायचं सगळं, मला सांगायचं.
मग ऐकत नाही आपलं म्हटलं तुम्हाला सांगायला पाहिजे ना.
हा देते मी, तिच्याकडली पण मागून देते.
मराठी नाही कळत म्हणून तर एवढं झालं ना. असली वडणी द्या आमची दिलेली तुम्हाला.
होय. मला ठीक है, अच्छी है.
हा हा परत लागले तर मी तुम्हाला देईन परत कुठे जायला.
हाँ
हा.
कुठं जायला तुम्हाला?
कुठं जायला हमारा दे.
उसका जो है ना दुपट्टा, ये जो है ना ऐसा उसका है, वो तुम दे दो उसको वापस.
हाँ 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 हाँ, रखल है, हाँ, दे देबे दे देबे.
बेचारा है का?
हा.
परत जायला कुठे देईन पाहिजे.
हा, मग तुला जर ती ओढणी देत असेल तर तिला मग ही देऊन टाक, तिला काही ना काहीतरी लागतं.
हा
ओढ़ने का तो रख ले.
हा, हे तुम्हाला.
चाहिए हमारा और तुम्हारा तो रख ले.
हा. हा.
हा,
ठीक है, अच्छा है.
हा.
उसको दे दो.
हाँ.
और ये मैं
मॅडमने आली तेव्हा दिलेली मला व्यवस्थित ठेवलेली.
हाँ.
हा, मी खूप दिवस झालं तिला दिलेले आहे. ती तिला तिची अप्रूप म्हणजे तिच्यावर त्याचं प्रेम आहे आणि ते आहे. उसको उसका दे दो. हा, और ये तुम रख दो. तर वैशाली आता चहा आणि बिस्किट घेऊन निघालेली आहे वरती. आज नाश्ता पण बाहेरून येणार आहे. कमी पडतायत का वैशू? हा, जावा घेऊन वरती. आजोबा वाट बघतायत चहाची. खरं तर आजोबांना वाटतं आता हे बिस्किट काय होणार आहे माहितीये का तुला? त्यांना वाटणार एक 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 हे आणि एक ती दे.
हो.
हा, म्हणजे वेगवेगळे नको देऊ, कारण काय होतं त्यांना वाटतं मग आम्हाला असला दिला आणि तुम्हाला तसला दिला. ते तसं व्हायला नको, खरं सांगते.
लहान मुलासारखं भांडतात मला, हेच का दिलं तुला, तेच का दिलं मला, हे असं. अहो खरंच भांडतात लहान मुलासारखी.
मग मग कसं असतं माहितीये का तुला, त्यांना वाटतं मग आम्हाला का वेगळं दिलं, त्याला का वेगळं दिलं, त्यांना एक सारखं सगळं लागतं.
मला असलं दिलं तुला, तसलं दिलं.
तुला कळलं का? ते खूप मोठा पॉइंट आहे. तुला हसायला येतं पण ते खाली येऊन मला सांगतात, आई मला बिस्किट आज वेगळं दिलं. मग
अहो पण मला खरंच आश्चर्य वाटतं, एवढे म्हातारे झाले तरी भांडतात एवढे.
आश्चर्य म्हणजे ती म्हातारे म्हणजे लेकरं आहेत, कळलं का तुला?
आले घेऊन मी चहा.
हा, चहा देऊन आणि ते घेऊन हे कर. तर वैशालीचं खूप म्हणजे खूप सपोर्ट आहे आपल्याला सगळ्या कामामध्ये, खरंच खूप मदत करते ती. सगळ्यांवर प्रेम माया पण करते, कधी कुणाला राग राग नाही करत आजी लोकांना वगैरे. खरंच सगळे म्हणजे ह्या संस्थेला लाभलेली लोक आहेत हे. वैशाली झालं, कुंभार झालं, खूप छान काम करतात, माया करतात. तेच पाहिजे ना आपल्याला, दुसरं काय पाहिजे असतं. आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे सुधाकर भगवान त्यारे यांनी त्यांच्या वाढदिवसाचं. तर दादांना म्हणावं खूप सारा आशीर्वाद. दादा तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच आमची देवाकडे प्रार्थना आहे. तुमचं आयुष्य पुढचं निरोगी आणि खूप छान सुंदर जावं ही देवाकडे प्रार्थना आहे. आणि आज तुम्ही ह्या शोध वृद्धाश्रमाला मदत केली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आहे तुमची मी, की तुम्ही तेवढ्या लांबून आमच्या शोध वृद्धाश्रमाला मदत केली. आणि आज आम्ही इकडं जेवणामध्ये बनवलेला आहे पालकाचा गरगटा आहे, बटाट्याची भाजी, भात, वरण आणि पोळी आहे, सोनपापडी आहे. तर कसं झालंय जेवण सांगा जेवण, आणि आशीर्वाद आहे म्हणा दादा तुम्हाला.